बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जरी हृदय विषय स्मरती तरी निसंगासी आपजे संगती, संगे प्रगटे मूर्ती अभिलाषाची. जेथ काम उपजला तेथ क्रोध आदीची आला, क्रोधी असे ठेविला समोह जाणे. समोहा झाली या व्यक्ती तरी नाशू पावे स्मती, चढवा ते ज्योती आत जैसी का अस्तमानी निधी जैसी सूर्य तेजाचे ग्रासी तैसी दशा स्मृती भ्रंशी प्राणियासी. मग अज्ञानांध केवळ तेथे आप्तबीजे सकळ, तेथ बुद्धी होय व्याकुळ हृदया माझी. ऐसे जात्यांधा पळणी पावे, मग ते काकुळती सैरा धावे, तैसे बुद्धीशी होती भवे धनुर्धरा. ऐसी स्मती भंशू घडे, मग सर्वता बुद्धी अवघडे, तेथ समूळ उपडे ज्ञान जात. चैतन्याच्या भ्रंशी शरीरा दशा जैसी, तैसे पुरुषा बुद्धिनाशी होय देखे. म्हणून ऐके अर्जुना, जैसा स्फुलिंग लागे इंधना, मग तो प्रौढ झालिया त्रिभुवन पुरो शके. तैसे विषयांचे ध्यान, जरी विषयाते वाहे मन, तरी येसने ते पतन घेऊसित पावे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अरे, अंतकरणात विषयाची भोग्यत्व रूपाने नुसती आठवण जरी झाली तरी संगरहित विरक्तालाही पुन्हा त्या विषयाचा संग जोडतो. त्या विषयासक्तीद्वारा मूर्तिमंत काम उत्पन्न होतो. जेथे काम उत्पन्न झाला तेथे त्या अगोदरच क्रोध आपले बिराट घेऊन ठेवल्यासारखाच आला म्हणून समज. व क्रोध तेथे आला तेथे कर्तव्य कर्तव्या कर्तव्याविषयीचा विचार हा ठेविलाच आहे असे असे जाण. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत प्रचंड वाऱ्याने नाहीशी होते, त्याप्रमाणे समूह अभिव्यक्त झाला की अविचारामुळे स्मृती नाश पावते. सूर्य मावळण्याची वेळ होताच रात्र जशी सूर्य तेजाला गिळून टाकते, त्याप्रमाणे स्मृतीचा भ्रंश झाल्यावर मनुष्याची स्थिती दयनीय अशा होते. मग केवळ अज्ञानांधता होऊन तद्द्वारा सर्व व्यापिले जाते. तेव्हा अंतरात बुद्धी व्याकुळ होते, केवळ अज्ञानांधकार होतो, त्याचेच सर्वावर आवरण पडते. त्यामुळे त्याची बुद्धी आंधळी होऊन त्याला काही सुचेनासे होते व मग तो परमाप्त प्राप्तीस सर्व सथैव प्राप्तीस सर्वथैव आचरतो. जसा जन्मांधाला पळण्याचा प्रसंग प्राप्त झाला त्याप्रमाणे अर्जुना मग बुद्धीला भ्रमण होते मग बुद्धीला भ्रमण होते. अशा रीतीने बुद्धीला स्मृतिभ्रंश झाला म्हणजे मग बुद्धी सर्वतोपरी घोटाळ्यात पडते आणि सर्व मग सर्वच्या सर्व ज्ञान समूळ नष्ट होते. शरीरातील प्राण निघून गेला म्हणजे देहाची प्रेतरूप दशा होते. त्याप्रमाणे बुद्धी नष्ट झाल्यावर त्या जीवाची स्थिती जसे होते. म्हणून अर्जुना ऐक, जळणाला ठिणगी लागली व ती एकदा का भडकली म्हणजे ती जशी त्रिभुवनाला देखील जाळण्यास पुरती समर्थ होते, त्याप्रमाणे विषयाचे स्मरण अंतःकरणाकडून जैसा सूर्य आकाश गतू रश्मी करे जगाते स्पर्शतू तरी संग दोषे काय लिंपतू तेथेचे नी. तैसा इंद्रियाती उदासीन आत्मरसेची निर्भिन्न जो काम क्रोधाविहीन होऊन असे तरी विषया तया काही आपणे वाचोनिक नाही, मग विषय कोण काही बाधितील कवणा. जरी उदकी उदक बुडीजे का अग्नी आगी पोळीजे तरी विषयासंगे पालविजे परिपूर्ण तो. ऐसा आपणची केवळू होऊनी असे निखळू तयाची प्रज्ञा अचळू निभ्रांतनी. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. म्हणून साधकाने परिपूर्ण मनातूनच हे सर्व विषय काढून टाकावे. अर्थात विषयातील अनित्यत्व, जडत्व, मिथ्यात्वादी दोष दर्शनाने त्यापासून परावृत्त व्हावे. म्हणजे राग, प्रीती आणि द्वेष हे आपोआप नाहीसे होतात. अर्जुना, आणखी एक गोष्ट तुला सांगतो की राग द्वेष नाहीसे झाल्यावर जसे इंद्रियाचे ठिकाणी रमण होत झाली तरी ते विषय बाधक होत नाही. ज्याप्रमाणे आकाशातून सूर्य हा आपल्या किरणरूपी हाताने साऱ्या जगाला स्पर्श करतो, परंतु त्यांच्या संसर्गदोषाचे सूर्य लिप्त होतो काय, त्याप्रमाणे जो ज्ञानवान विषयाच्या ठिकाणी मिथ्यात्व निश्चयामुळे उदासीन आत्मज्ञानात नि निमग्न व कामक्रोधापासून अलिप्त असतो आणि ज्याला विषयाचे मध्येही आपल्या आत्मस्वरूपापासून भिन्न असे दुसरे काही दिसत नाही, त्याला विषय तरी कसले आणि ते बात आणि बाधतील तरी कोणाला. अरे, जर पाण्यात जर पाण्यात पाणी बुडेल, अग्नीने अग्नी जळेल, तर मात्र तो परिपूर्णत्व अवस्थेत पावलेल्या पुरुष विषयाच्या संगतीने लिप्त होईल. अशा प्रकारे जो आपण स्वतःच शुद्ध आत्मस्वरूप होऊन राहतो तोच अचलप्रज्ञ स्थिरबुद्धी होय असे निसंदेहपणे समज. देखे अखंडित प्रसन्नता आती जेत चित्ता ते रिघ्ने नाही समजता संसार दुःखा. जैसा अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू तया क्षुधे तृष्णेचा अडदरू काहीची नाही, तैसे हृदय प्रसन्न होय तरी दुःख कैसे के आहे, तेत आपेसी बुद्धी राहे परमात्मरूपी. जैसा निर्वातीचा दीपू सर्वता नेने कंपू तैसा स्थिरबुद्धी स्वरूपू योगयुक्तो. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात.
असे पहा की ज्या ठिकाणी मनाची निरंतर पूर्ण शांती आहे तेथे ह्या सर्व संसार दुःखाचा प्रवेश होतच नाही. अरे, ज्यांचे उदा उदरातच अमृताचा झरा उत्पन्न झाला आहे त्याला जशी तहान भुकेची कधीच पीडा भय नसते. ज्या त्याचप्रमाणे ज्याचे अंतःकरण प्रसन्न आहे त्याला दुःख कसले आणि ते होणार तरी कोठून? कारण तेथे त्याची बुद्धी आपोआपच परमात्मरूपी स्थिर होऊन राहते. ज्याप्रमाणे निवाऱ्यातील दिव्याची ज्योत मुळीच कधीही हलत नाही, त्याप्रमाणे योगयुक्त म्हणजे जो स्थिरबुद्धी आहे तो आत्मस्वरूप समाधीमध्ये निश्चलपणे रत असतो. नाभिबुद्धिर्युक्तस्य न चायुक्तस्य भावना न चा भावयत शांतिरशांतस्य कुत सुखम. माऊली सांगतात, ये युक्तीची कडसणी नाही जयांच्या अंतकणी, तो आकळिल्या तो आकळिला जाण गुणी विषयादिकी, तया स्थिरबुद्धी पारता काही नाही सर्वता, आणि धैर्याची आस्था तेही नुपजे. निश्चळत्वाची निश्चळत्वाची भावना जरी जवेची देखे म्हणा, तरी शांती केवी अर्जुना आपू होय. जेथ शांतीचा जिव्हाळा नाही जेथ शांतीचा जिव्हाळा नाही तेथ सुख विसरोनी न रहे काही. जैसा पापियाच्या ठाई मोक्षुन वसे, देखे अग्नी माझी घापती, तिये बीजे जरी विरुडती, तरी अशांता सुखप्राप्ती घडो शके. म्हणोनी अयुक्तपण मनाचे, तेची सर्वस्व दुःखाचे, या कारण इंद्रियाचे दमनके. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. हा योगयुक्तीचा म्हणजेच योगबुद्धीचा विचार ज्यांच्या अंतःकरणात नाही त्याला शब्दाधिक विषय आपले पाशात गुवून घेतात. अर्जुना, त्याच्या बुद्धीला कधीही स्थिरता लाभत नसते व बुद्धी स्थिरतेच्या प्राप्तीविषयी त्याच्या अंतःकरणात आदर व तीव्र इच्छाही उत्पन्न होत नाही. अर्जुना, पहा, स्थिरपणाची नुसती भावनाही त्याच्या अंतःकरणात मुळीच उत्पन्न होत नाही, तर त्याला शांती तरी कशी बरे प्राप्त होईल? पापी मनुष्याच्या ठिकाणी मोक्ष जसा चुकूनही वास्तव्य करीत नाही, त्याप्रमाणे जेथे शांतीचा ओलावा लेशही नाही तेथे सुख हे चुकूनही देखील प्रवेश करीत नाही. हे पहा, जर विस्तवात घातलेली धान्याची भरजीत बीजे उगवतील तरच शांतीहीन मनुष्याला सुखप्राप्ती घडू शकेल. म्हणून म्हणूनच मनाचे चंचलत्व व त्याचे नियमन न करणे हेच सर्वतोपरी दुःखाचे कारण आहे. ह्याकरिता मुमुक्षुने इंद्रियनिग्रह अवश्य करावा हे चांगले. इंद्रिये जे जे म्हणती ते तेची जे पुरुष करती, ते तरलेची न तरती विषय सिंधू. जैसी नाव थडिये टाकिता, जरी वरपडी होय दुर्वाता, तरी चुकलासी मागोता अपाव पावे. तैसी प्राप्ती ही पुरुषे इंद्रिये डळीती जरी कौतुक, तरी आक्रमिला जाण दुःखे संसारिके.
श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. जे पुरुष इंद्रिये जे जे म्हणतील त्यांच्या इच्छेप्रमाणे वागतात ते ह्या विषयरूपी सागरातून आपण तरलो आहोत असे समजत असले तरी खरोखर तरले नाहीत नाहीत असे जाण. ज्याप्रमाणे एखादी नाव तरी तीराजवळ येऊन टेकते न टेकते तोच जवळ वादळ उत्पन्न होऊन त्या वादळात नाव सापडली तर त्या आपत्तीचा चुकूनही त्याच अपायात फिरून पुन्हा सापडते. त्याप्रमाणे सिद्धदशेला पोहोचण्याजवळ आलेल्या म्हणजेच कृतार्थ होण्याच्या बेतात आलेल्या परोक्ष ज्ञानसंपन्न पुरुषाने जरी कौतुकाने इंद्रियाचे लालन केले, लाड पुरवले तरी तो संसार दुःखाने व्यापला जातो असे समज. म्हणून आपली आपण पेया जरी इंद्रिय येती आया तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. देखे कुर्म ज्यापरी वाईला अवे पसरी ना तरी इच्छावसे आवरी आपणे पेची आपण पेची तैसी इंद्रिय आपेती होती जयाचे म्हणितले करीती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातले असे. आता आणि एक गहन पूर्णाचे चिन्ह अर्जुना तुझं सांगेन परिस्पा. म्हणून धनंजया, आपली ही इंद्रिये जर आपल्या आज्ञेच्या अधीन करता येतील तर मग ह्यापेक्षा अधिक दुसरे सार्थक ते काय आहे? पहा की ज्याप्रमाणे कासव प्रसन्न असताना आपले हातापायादी अवयव पसरवते व आपले पसरलेले अवयव स्वेच्छेने स्वतःच आवरते, त्याप्रमाणे ज्यांची इंद्रिये स्वाधीन असून तो म्हणेल त्या आज्ञेप्रमाणे करतात त्याचीच बुद्धी स्थिर प्र स्थिरत्वाप्रत पावली असे समज. पूर्ण अवस्थेत प्राप्त झालेल्या ज्ञान ज्ञानास ओळखायची आणखी एक सूक्ष्म गूढ सहजी लक्षात न येणारी खूण तुला सांगतो, ती ऐक. या निशा सर्वभूतानां तस्या जागृती संयमी यस्या जागृती भूतानि सा निशा पश्यतो मुने. देखे भूतजाल निदेले तेथेची जया पाहले आणि जीव तेचे चेले तेथ निद्री तू जो तोची तो निरुपाधी अर्जुना तो स्थिर बुद्धी तोची जाणे निरवधी मुनीश्वर. श्रोते हो, माऊली आपल्याला समजवतात, सर्व प्राणी आत्मज्ञान निद्रा परवश ज्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निजलेले आहेत तेथे त्यास उजाडलेले असते. म्हणजे त्या आत्मस्वरूपाविषयी ज्याला पूर्ण यथार्थ ज्ञान असते आणि ज्या व्यावहारिक विषय सुखाच्या प्राप्तीविषयी प्राणी मात्र जागे आहेत त्या विषय सुखाचे ठिकाणी जो निजलेला तोच अर्जुना खरा उपाधिरहित स्थिरबुद्धी गंभीर आणि मुनीमध्ये म्हणजे मनन करण्यामध्ये श्रेष्ठ आहे असे समज.
आपूर्यमानमचलं प्रतिष्ठं समुद्रमाप प्रविशन्ति यद्वत् तद्वत्कामाय प्रवशन्ति सर्वे स शांतिमवाप्नोति न कामकामी. पार्था अनेकही परी जो जाणो येईल अवधारी, जैसी अक्षोभता सागरी अखंडित, जरी सरिता ओघ जम समस्त परिपूर्ण होऊनी मिळत, तरी अधिक नोहे शत मर्यादा न संडी. ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषुनी जाती समस्ता, परे न्यून नव्हे पार्था समुद्र जैसा, तैसा प्राप्ती वृद्धिसिद्धी तयाशी क्षोभू नाही बुद्धी, आणि नो पावता न बाधी अवधृती तया ते. सांगे सूर्याच्या घरी प्रकाशू काय वाती वेरी, का न लविजे तरी अंधारी कोंडेल तो. देखे वृद्धी सिद्धी तया परी आली गेली न न करी, तो विगुत तो विगुंतला असे अंतरी महासुखी. जो आपुलेनी नग नागरपणे इंद्रिय अनुभवा ते पाबळे म्हणे, तो केवी रंजे पालिवने भिल्लांचे नी. जो अमृताशी ठी ठेवी तो जैसा कांजी न ठेसेवी, तैसा सुसुखा अनुभवी न भोगी वृद्धी. पार्था नवलते पाही जेत सर्व सु जेत स्वर्ग सुख लेखनीय नाही, तेथे वृद्धिसिद्धी काही प्राकृता होती. श्रोते हो, माऊली आपल्याला या याचा भावार्थ समजवतात. पार्था, आणखी एका प्रकाराने तो स्थितबुद्धी मनुष्य ओळखता येतो. तो प्रकार कोणता? तो एक समुद्राच्या ठिकाणी जशी निरंतरता शांता शांतता असते तशी शांती ह्या पुरुषाच्या ठिकाणी असते. जरी समुद्रात पावसाळ्यात सर्व नद्याचे प्रवाह तुडुंब भरून मिळतात तरी त्यामुळे तो किंचितही वाढत नाही व आपल्या मर्यादेचे उल्लंघन करत नाही. किंवा अर्जुना, उन्हाळ्याच्या वेळी सर्व नद्याचे पाणी जरी आटून जाते तरी तो समुद्र ज्याप्रमाणे ओसरून येत किंचितही कमी होत नाही, त्याप्रमाणे वृद्धिसिद्धी प्राप्त झाल्याने त्या पुरुषाच्या बुद्धीला उल्हास होत नाही आणि त्या जर प्राप्त न झाल्या तरी त्यास असंतुष्टता, धैर्य, गलितता प्राप्त होत नाही. अरे तू सांग बरे की सूर्याचे घरी तेजाचे ज्योतीचा प्रकाश केला तर उजेड पडतो काय? किंवा तो दिवा न लावता तर तो सूर्य अंधारात कोंडला जाईल काय? पहा, त्याप्रमाणे त्या पुरुषाच्या घरी वृद्धिसिद्धी आल्या काय काय व गेल्या काय, त्याची खिजगंतीही भानही त्याला नसते.
जो आपल्या ऐश्वर्यापुढे, घराच्या सौंदर्यापुढे इंद्रभुवनाला सुद्धा तुच्छ मानतो, त्याला भिल्लाच्या पाल्याच्या झोपड्यातून पर्णकुटीतून कसे समाधान होणार? अरे, जो अमृताला देखील नावे ठेवतो किंवा अमृत सेवनास स्थिर तृप्त असतो, तो जसा का कांजी पेज पीत नाही तसा आत्मानंदाचा अनुभव घेणारा पुरुष क्षुल्लक वृद्धीचा क्षुद्र ऐसिक क्षुद्र ऐहिक ऐश्वर्याचा उपभोग घेत नाही. अर्जुना, काय हा चमत्कार पहा. ज्या पुरुषाला स्वर्गसुखाची पर्वा मोजदाद नाही त्याला क्षुल्लक सामान्य वृद्धिसिद्धीची काय किंमत? ऐसा आत्मबोधे तोषला, तो परमानंदे पोखला, तोची स्थिर प्रज्ञू भला ओळखो तू. तो अहंकारा ते दंडुनी, सकळ काम सांडुनी, विचरे विश्व होऊनी विश्वामाजी. माऊली सांगतात आपल्याला, याप्रमाणे जो आत्मज्ञानाने संतोष पावला, परमात्मानंदाने निमग्न होऊन पुष्ट झाला, तोच खरा स्थिर बुद्धी होय असे समज. तो आपले ठिकाणी मीपणा घालून व सर्व विषय वासना टाकून अज्ञान व तत्कार्य जगत बाधित करून सर्व जगत स्वतः अधिष्ठान ब्रह्म रूपच समजून जगात संचार करतो. हे ब्रह्मस्थिती निसीम, जे अनुभविता निष्काम, जे पावले परब्रह्म अनायासे, जे चिद्रूपी मिळता देहांतीची व्याकुळता आड टाकू न सके चित्ता प्राज्ञा जया, तेची हे स्थिती सुमुखे नि श्रीपती सांगत अर्जुना प्रती संजयो म्हणे. ऐसे कृष्ण वाक्य ऐकले तेत अर्जुने म्हणी म्हणतले, आता मुचियाय काजा किराले उपपती या. जे कर्मजात आघवे एच निराकारिले देवे, तरी पारुशले म्या झुंजावे म्हणून या. ऐसा अच्युतीचिया बोला चित्ती धनुर्धर उवायला, आता प्रश्न करील भला शंकोनी. तो प्रसंगू असे नागरू, जो सकळ धर्माची आगरू, की विवेकामृत सागरू प्रांतहीनू, जो आपण सर्वज्ञ नाथू निरूपिता होईल श्री अनंतू, ज्ञानदेवी सांगेल मातू श्री निवृत्तीदासू. श्रोते हो, माऊली आपल्याला या अध्यायाच्या शेवटी सांगतात, याचा भावार्थ समजवतात. जे निष्काम पुरुष अशा अमर्याद ब्रह्मस्थितीचा अनुभव घेतात ते अनय अनासायस ते अनासायस परब्रह्मास आत्मतत्वाने प्राप्त होतात. कारण त्या स्थितप्रज्ञाला ध्येय असताना देह तादात्म्यरहित चिद्रूप ब्रह्मस्थितीस प्राप्त झालेल्या जीवमुक्त्याला देहाच्या अंतकाळी मरणसमयी होणारी व्याकुळता, तळमळ, चिंता ज्या ब्रह्मस्थितीमुळे स्थिर प्रज्ञाच्या चित्तात उत्पन्न होऊन देहरहित ब्रह्मस्थितीरूप विधेय कैवल्यास प्रतिबंध करू शकत नाही, संजय धृतराष्ट्रास म्हणतो, राजा, तीच ही स्थिती श्रीकृष्णाने स्वतः आपल्या मुखाने अर्जुनास सांगितली आहे. असे श्रीकृष्णाचे बोलणे ऐकल्यावर अर्जुनाने आपल्या मनात असे म्हटले की ही विचारसरणी आता आमच्या कार्यात बरी व पथ्यावर पडली, कारण आत्मस्वरूपाचे ठिकाणी सर्वच्या सर्व कर्माच्या श्री सर्वच्या सर्व कर्माच्या श्रीकृष्णाने येथवरचे निरूपणास निषेध केला. त्या निषेधाचेच माझे युद्ध करणे सहज थांबले. असे असले तरी मी युद्ध करावे म्हणून मला मात्र तू युद्ध कर असे बजावून सांगतात. असो असो ह्याप्रमाणे श्रीकृष्णाचे भाषण ऐकून अर्जुन आपल्या मनात फार हर्षित झाला. आता तीच शंका घेऊन पुढे अर्जुन चांगला प्रश्न करेल. तो प्रसंग फार सुरस आहे. जणू तो सर्वच धर्माचे उत्पत्तिस्थान अथवा विचाररूपी अमृताचा समुद्रच आहे. त्या सं संवादाचे निरूपण सर्वश्रेष्ठ जगदीश्वर स्वतः करतील. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.